सगळ्यात सुरुवातीला खरंच सायबर फ्रॉड किंवा सायबर क्राईमपासून आपण वाचू शकतो का?
100% वाचू शकतो म्हणण्यापेक्षा 300% वाचू शकतो. ज्या गोष्टी आपण रेग्युलर जगण्यामध्ये जगतो त्याच गोष्टी तुम्हाला मोबाईलमध्ये वापरायच्या आहेत, त्या आपण करत नाही. एक गमतीदार उदाहरण सांगतो मी, थोडंसं उदाहरणासकटच बोलतो म्हणजे पटकन सर्वसामान्य लोकांना कळेल, कारण सायबर हा विषय अतिशय क्लिष्ट आहे. मी भारतीय दंडविधान कायदा 312/B म्हटलं तर ते कोणाला काही अवघड जाईल वरनं, हां, तर एकदम साधं साधं उदाहरण सांगतो.
हे आमचं नाहीये <laughs> असं वाटेल.
तुम्ही घर जेव्हा फ्लॅट घेता बिल्डरकडनं, तेव्हा बिल्डर तुमच्या घराला दार लावून देतो एक लाकडी, बरोबर? तरी पण तुम्ही बाहेरून एक लोखंडी सेफ्टी ग्रिलचा दरवाजा का लावता? एक्स्ट्रा security, बरोबर की नाही?
बरोबर.
हे रिअलमध्ये तुम्हाला माहिती आहे. मग तुमच्या मोबाईलमध्ये 2 दरवाजे का नाहीत, 2 पासवर्ड का नाहीत?
व्हेरिफिकेशन.
आजकाल सगळ्याला पासवर्ड टाकता येतात, प्लस 2 स्टेप व्हेरिफिकेशन. मी नंतर येतो त्या मुद्द्याकडे security साठी, पण साधं बेसिक आहे की 2 लॉक ठेवा, एक तुमच्या मोबाईलला लॉक ठेवा आणि एक तुम्ही जो ॲप वापरताय, समजा फेसबुक वापरताय, तर फेसबुकला एक वेगळं परत पासवर्ड आहेच आहे. आता जेवढे ॲप तुम्ही वापरताय सोशल मीडियाचे, सायबर क्राईममध्ये अडकायचं नसेल तर त्या प्रत्येकाला पासवर्ड ठेवा आणि पासवर्ड असा ठेवा की जर दर महिन्याला बदलायचा आहे आपल्याला.